हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि मी आज तुमच्यासाठी एक नवीनच टॉपिक घेऊन आले आहे. तो म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये जे आपल्याला उलटी मळमळ होते त्यासाठी मी काही होम रेमेडी सांगणार आहे. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या बॉडीमध्ये हार्मोन्सची लेवल वाढलेला असतो, प्रोजेस्टेरॉन हार्मोन्स खूप वाढलेले असतात आणि त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये खूप चेंजेस होतात आणि आपल्याला उलटी मळमळ होतं. आपण जेव्हा सकाळी उठतो, आपण जेव्हा किचनमध्ये काम करायला जातो किंवा काही जेवण बनवताना वास घे वास येतो जेवणाचा, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो, उलटी मळमळ होते. त्यासाठी मी काही रेमेडी सांगणार आहे जे मी स्वतः ट्राय केलेले आहे त्याने आणि त्यांनी मला खरंच खूप आराम भेटला आहे, त्यामुळे मी आज तुम्हाला ते सांगत आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही बिस्किट खाऊ शकता, पार्ले बिस्किट, मारी बिस्किट किंवा जे तुम्हाला आवडेल ते बिस्किट तुम्ही खा. फक्त ते बिस्किट क्रीम खाऊ नका, क्रीमी बिस्किट खाऊ नका आणि दूध किंवा चहामधून बिस्किट खाऊ नका. तुम्ही असंच कच्चे सुके बिस्किट खा, त्याच्यातून तुम्हाला कार्बोहायड का कार्बोहायड्रेट्स पण खूप मिळतील आणि ते आपल्या बॉडीला त्याची आता गरज आहे. सेकंड, तुम्ही दिवसा दिवसामध्ये लिंबू पाणी पिऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला आराम भेटेल. नारळ पाणी प्या, त्याच्या पण त्याच्यामुळे पण तुम्हाला आराम भेटेल. आणि जे जेवल्यानंतर बडीशेप खा किंवा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की उलटी होणार आहे, मळमळते, तेव्हा पण तुम्ही बडीशेप खाऊ शकता, त्यामुळे पण तुम्हाला आराम भेटेल. किंवा तुम्ही पुदिन्याचं पाणी पिऊ शकता, कोमट पाण्यामध्ये पुदिन्याचे पानं टाकून थोडं पाणी ते पिऊ शकता, त्याने पण तुम्हाला आराम भेटेल. किंवा त्याचे कच्चे पाने पण तुम्ही खाऊ शकता, त्याने पण तुम्हाला आराम भेटेल. किंवा संत्री किंवा लिंब लिंबू असतो त्याचा वास घेऊ शकता, त्याने पण तुम्हाला आराम भेटेल. वासामुळे पण आपल्याला थोडं बरं वाटतं किंवा तुम्ही ते खाऊ शकता. तर तुम्ही जेवल्यानंतर थोडा गूळ खा. मी पण जेवल्यानंतर गूळ खायची आणि त्याच्यामुळे खरंच मला खूप फरक पडला. आणि किंवा तुम्ही खडीसाखर खाऊ शकता, खडीसाखरेमुळे पण तुम्हाला आराम भेटेल. आणि रात्री तुम्ही झोपताना काळी मनुका भिजत घाला ग्लासमध्ये थोडं आणि त्याचं पाणी तुम्ही सकाळी प्या, त्याच्यामुळे पण तुम्हाला आराम भेटेल. आणि दर दोन तासांनी काही ना काही खात जा. तुमचं जर पोट रिकामे असेल तर तुम्हाला ॲसिडिटी होणार, ॲसिडिटी झाली की तुम्हाला उलटी होणार, त्यामुळे तुम्ही दर दोन तासांनी काही ना काही खात जा. उलटी झाली होऊ देत तरी पण तुम्ही खायचं थांबू नका, तुम्ही खा. त्याच्यामुळेच आपलं बा आपल्या बाळाचा आहार त्याच्यावरच अवलंबून आहे आणि आपल्यावर आपल्यावरच आपलं बाळ अवलंबून आहे. त्यामुळे दोन तासांनी काही ना काही खात जा, उलटी झाली तर होऊ देत. नेक्स्ट, तुम्ही भरपूर पाणी प्या, नऊ ते दहा ग्लास पाणी प्या. आणि मेन तुम्ही शांत झोप घ्या, रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. जर तुमची झोप पूर्ण झाली नाही तर तुम्हाला ॲसिडिटी होणार आणि ॲसिडिटी झाले की उलटी होणार, त्यामुळे तुम्ही लवकर झोपा आणि छान झोप घ्या आणि स्ट्रेस घेऊ नका. कोणत्याही गोष्टीचा तुम्ही स्ट्रेस घेतला तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स होणार, परत तुम्हाला त्रास होणार. प्लस तुम्ही हिरव्या पालेभाज्या घ्या, खात जा, फ्रूट्स खात जा, ज्यूस पीत जा आणि जे काही खाल ते लिक्विड फॉर्ममध्ये खात जा, त्यामुळे मग तुम्हाला आराम वाटेल आणि उलटी मळमळ काही होणार नाही. असं जसं वाटत असेल जास्तच उलटी होत आहे, मळमळ होत आहे, तर तुम्ही आल्याचा तुकडा छोटासा तोंडामध्ये टाकू शकता किंवा लवंग चावू शकता, त्याने पण तुम्हाला आराम वाटेल. अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.